माजी गृहमंत्री अनिल देशमुखांकडनं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप करण्यात आलेले आहेत. एकूणच समित कदम असेल किंवा मग ॲफिडेव्हिट असेल, या संदर्भात आरोप जे आहेत ते होताना पाहायला मिळतात. या संदर्भात माझ्यासोबत बोलण्यासाठी आहेत भाजपचे आमदार परिणय फुके. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. कशा प्रकारे बघता आहे अनिल देशमुखांकडनं या अगोदर देखील आपण आरोप होताना पाहायला मिळालेले आहेत, आज देखील त्यांनी पत्रकार परिषदेत आरोप केलेले आहेत.
बघा, असं आहे की अनिल देशमुखांच्या आरोपाला काही तथ्य नाही. अनिल देशमुखांनी आरोप केले आहे की ज्यावेळेस ते गृहमंत्री होते त्यावेळेस समित कदम त्यांच्याकडे देवेंद्र फडणवीस साहेबांचा निरोप घेऊन आला आणि काय ॲफिडेविट घेऊन आला आणि त्याच्यावर साईन करायला सांगितलं. एक तर माझा पहिला प्रश्न अनिल देशमुखांना आहे की मागे 2 वर्ष झाले त्यांना बेल मिळाली, तर मागच्या 2 वर्षापासून ते झोपले होते काय? मागच्या 2 वर्षापासून हे या प्रकारचे जे आरोप आहेत त्यांनी केले का नाही? दुसरं, समित कदम जे ते सांगतात आहे की समित कदम त्यांच्याकडे निरोप घेऊन आले आणि ते ॲफिडेविटवर साईन करायला आणि धमकवलं त्यांना की बाबा तुम्ही जर या ॲफिडेविटवर साईन नाही केली तर तुम्हाला जेलमध्ये टाकणार. ते सांगतात ते जेलमध्ये जायच्या आधी, ते स्वतः महाराष्ट्रातले गृहमंत्री होते आणि गृहमंत्री असताना एक कोणता तरी व्यक्ती त्यांना त्यांच्या घरी येऊन भेटतो आणि सांगतो की तुम्ही या कागदांवर या ॲफिडेविटवर साईन करा, नाहीतर मी तुम्हाला जेलमध्ये टाकतो. आणि ते त्याच्यानंतर कोणतीही पोलीस कंप्लेंट करत नाही, ते त्याच्यानंतर कोणताही त्या व्यक्तीवर कारवाई करत नाही, ते त्या संदर्भातलं भाष्य कोणासोबतही करत नाही. म्हणजे याच्यामागे हे सगळं संशयास्पद आहे. म्हणजे तुम्ही त्यावेळेस तुम्ही हे सांगतात की अनिल देशमुख सांगतात की हे गृहमंत्री असताना इतके लाचार, इतके कमजोर गृहमंत्री होते की ते गृहमंत्री असताना त्यांच्या घरात कोणी येऊन त्यांना धमकवतो आणि ते त्याच्यावर काहीच कारवाई करत नाही किंवा साधारण आपल्या बॉडीगार्डलाही बोलावून त्याच्यावर काही कारवाई करत नाही. तर हे म्हणजे किती लाचार गृहमंत्री होते हे याच्यावरनं सिद्ध होतं आणि हे जे सगळे आरोप आहे खोटे आहेत हे याच्यातनं सिद्ध होतं.
पण दुसरीकडे पाहायचं तर समित कदम पण म्हणतायत की मला त्यांनी बोलवलं होतं, त्यांनी मला बोलवणं दिलेलं होतं, मी स्वतःहून त्यांच्याकडे गेलेलो नव्हतो.
तेच माझं म्हणणं आहे की अनिल देशमुख खूप लोकांना त्यांनी त्यावेळेस निरोप पाठवले की मला किंवा भेटायला गेले आणि त्या विनंती करत होते की मला याच्यात अटक नाही झाली पाहिजे म्हणून आपण मदत करा म्हणून. माझ्याकडे स्वतः त्यांचे मुलं माझ्याकडे आले दोन्ही, ऋषीजी आणि सलीलजी, आणि त्यांनी मला विनंती केली होती की तुम्ही अटक झाले होते तोपर्यंत, पण त्यानंतर जे अटक झाल्यानंतर मुलं माझ्याकडे आले की आम्हाला अटक झाली नाही पाहिजे त्यात, म्हणून तुम्ही हे करा म्हणून. मी त्यांना तेच सांगितलं होतं की या प्रकारच्या केसेसमध्ये काहीतरी तथ्य असल्याशिवाय कोर्ट तुम्हाला हे नाही करणार. आणि ते देवेंद्र फडणवीसांना जे आरोप करतात आहे तर देवेंद्र फडणवीसांच्या आदेशावर ते त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही किंवा FIR झाली नाही किंवा झालं नाही. त्यांच्याच त्यांनी ज्या कमिशनरला अपॉइंट केलं, ज्या IPS ऑफिसरला मुंबईमध्ये कमिशनर म्हणून अपॉइंट केलं, परमबीर सिंग यांनी त्यांच्यावर आरोप केले, सचिन वजेंनी त्यांच्यावर आरोप केले आणि सचिन वजे टर्मिनेटेड म्हणजे सस्पेंडेड ऑफिसर होता. त्या सस्पेंडेड मागच्या 13 वर्षापासून सस्पेंडेड त्या ऑफिसरला परत रिइन्स्टेट करण्याचं काम अनिल देशमुखांनी केलं. त्या ऑफिसरने यांच्यावर आरोप केले आणि या आरोपांच्या याच्यावर डिव्हिजन बेंचनी, हायकोर्टाने आदेश दिला की या संदर्भातली इन्क्वायरी झाली पाहिजे. त्यानंतर सखोल इन्क्वायरी झाली. इन्क्वायरी कधी झाली? ज्यावेळेस अनिल देशमुख गृहमंत्री होते, ज्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सरकार होती, त्यावेळेस इन्क्वायरी झाली. त्या इन्क्वायरी रिपोर्टच्या आधारावर डिव्हिजन बेंचने सांगितलं की तुम्ही FIR नोंद करा आणि त्यानंतर FIR नोंद झाली. त्यानंतर ती कारवाई होत नव्हती म्हणून परत डिव्हिजन बेंचने सांगितलं, हायकोर्टाने सांगितलं की ही सगळी इन्क्वायरी CBIकडे दे आणि त्यानंतर CBIने इन्क्वायरी केली.
तुम्ही हे सगळं सांगताय, पण दुसरीकडे हे पण दिसतं आहे की म्हणजे सलील देशमुख जर तुमच्याकडे आलेले होते तर आज ते विधान करताना म्हणतायत की बात निकलेगी तो बहुत दूर तक जाएगी. नेमकं काय सगळं प्रकरण चालू आहे?
बघा, बात निकली है तो दूर तक तो पक्का जाएंगी. याच्यानंतरही मी सांगितलेलं आहे की आज जे मी सांगितलं की सलील देशमुखजी आणि ऋषी देशमुख हे स्वतः माझ्याकडे आले होते या विनंतीला की आम्हाला मदत करा म्हणून. आणि मी त्यावेळेसही तुम्हाला सांगतो की ते तर हे म्हणत होते की अनिल देशमुख जेलमध्ये राहिले तर चालणार, पण आम्ही जेलमध्ये नाही गेलो पाहिजे, हे मी तुम्हाला जबाबदारीपूर्वक सांगतो. आणि मी तुम्हाला सांगतो की बात निकली आहे कारण मी तर दूर तक तो जाएंगी, पक्का जाएंगी. आणि याच्यात काय काय अडचण होणार आहे हे यांना आता माहीत होणार, कारण आतापर्यंत अनेक लोक असे आहेत, अनेक ऑफिसर असे आहेत ज्यांच्यासोबत मी भेटतो, ते सांगतात की अनिल देशमुखांनी कसे पैसे मागितले, सलील देशमुख, ऋषी देशमुखांनी कसे त्यांना पैसे मागितले बदल्यांसाठी, पोस्टिंगसाठी, तर तेही लोक येतील ना आता बाहेर.
पण आता प्रश्न असा आहे की टायमिंगबद्दल अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित होत आहेत. देवेंद्र फडणवीसांना कुठेतरी अडचणीत आणण्याचा प्रयत्न जे आहे तो महाविकास आघाडीकडनं एक नॅरेटिव्ह सेट केला जात आहे, एक रणनीती आखली जाते आहे. याकडे कसं बघताय? कुठेतरी भाजप हे कमी पडतंय असं नाही वाटत तुम्हाला हे काउंटर करताना?
बघा, असं आहे की हे जे देवेंद्र फडणवीसांना अडचणीत आणण्याची अवकात आणि ताकद अनिल देशमुखसारख्या चिल्लर नेत्यामध्ये नाही आहे. अनिल देशमुख आणि सलील देशमुख, मी तुम्हाला सांगतो की यांची काटोलमध्ये, यांच्या मतदारसंघात यांची हालत खराब आहे आणि दोघंही बाप बेट्यांची इच्छा आहे निवडणूक लढायची, दोघंही एका दुसऱ्याच्या विरोधात प्रचार करत आहे, दोघंही त्यांच्या पक्षाकडे तिकीट मागत आहे, दोघंही, माझं तर असं मत आहे की या निवडणुकीमध्ये दोघं एका दुसऱ्याच्या विरोधात न लढो, ही चिंता आहे मला. आणि मी तुम्हाला सांगतो की हे काटोलमध्ये यांच्या हाल खराब आहे, लोक यांच्यावर 100 कोटी खाल्ल्याचा भ्रष्टाचाराचे आरोप करत आहे, यांना कोणत्याही कार्यक्रमात बोलवत नाही, या लोकांना कुठेही यांना माहीत आहे की हे 100% पडणार आहे, तर कुठेतरी आता बाबा आपण पडणार आहे, तर या भीतीने काहीतरी सहानुभूती तयार करावी, काहीतरी खोटे आरोप लावावे आणि लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे आपल्या मतदारसंघात. हे काही महाराष्ट्राचं राजकारण करत नाही आहे, हे आपल्या मतदारसंघापुरतीचं राजकारण करत आहे. आणि त्या मतदारसंघापुढे आता लोकांपुढे जायचं आहे, तर लोकं म्हणतात की आमच्या आमदारांनी 100 कोटी रुपये खाल्ले तर आमचा हिस्सा कुठं आहे? तर लोकं मागतात आहे की आमचा हिस्सा कुठं आहे, आमच्या इथे विकास झालाच नाही आहे, आमच्या इथे कोणतं काम झालं नाही, किमान तुम्ही जे 100 कोटी खाल्ले त्याच्यानी जर तुम्ही विकास केला तरी चालणार, असं लोकं म्हणतात आहे. म्हणून ह्यांनी काहीतरी आरोप करतात आता देवेंद्र फडणवीस साहेबांवर, आणि म्हणून ते काही आता त्या आरोपांना काही तथ्य आहे, मी तुम्हाला सांगितलं कसं त्या आरोपांना तथ्य नाही आहे, पण आता काहीतरी केविलवाणा प्रयत्न त्यांचा चालू आहे की काहीतरी सहानुभूती आपल्याला भेटली पाहिजे, काहीतरी लोकांना मूर्ख बनवलं पाहिजे. पण माझा या माध्यमातून मी सांगतो अनिल बाबूंना, कारण माझा जन्म काटोलचा आहे, माझं गाव आईवडील काटोलचे आहेत, मी त्यांना सांगतो की काटोल मतदारसंघातले लोक फार हुशार आहेत, ते तुमच्या अशा आतापर्यंत तुम्ही जे मूर्ख बनवले याच्या पुढे ते मूर्ख बनणार नाही.
एक दुसऱ्या गोष्ट अशी दिसते की पेनड्राईव्ह घेऊन ते सरळ म्हणतात की माझ्याकडे व्हिडिओ आहे, ऑडिओ आहे.
ओपन झाली कधी?
त्यामध्ये
म्हणजे हा तर त्यांना ज्या धर्तीवर बेल मिळालं आणि ते पेनड्राईव्हनी लोकांना धमकवत आहे, पेनड्राईव्ह आहे, असं आहे तसं आहे, आणि निश्चितच ही इन्क्वायरी चालू आहे. तर ते बेल ज्या आधारे त्यांना मिळालं आहे, दोन आधारावर त्यांना बेल मिळालं, एक तर मेडिकल ग्राउंड्सवर मिळालेलं आहे आणि दुसरं की त्यांनी ते कंडिशनल बेल असं आहे की तुम्ही कोणत्याही प्रकारचं धमकवणं किंवा कोणत्याही प्रकारचं एव्हिडन्ससोबत छेडछाड करण्याचं किंवा प्रयत्न केला किंवा त्या विटनेसेसला जर दाबण्याचा किंवा प्रेशर आणण्याचा प्रयत्न केला तर तुमची बेल रद्द होणार. तर ही बेल रद्द झाली पाहिजे, कारण त्यांनी नुसतं देवेंद्र फडणवीसांवर आरोप केले नाही, त्यांनी नुसतं ED आणि CBIवर आरोप केले नाही, त्यांनी ज्या डिव्हिजन बेंचनी त्यांच्या विरोधात FIR करण्याकरता सांगितलं, ज्या डिव्हिजन बेंचनी ही केस CBIला हँडओव्हर करण्याकरता सांगितलं, त्या डिव्हिजन बेंचवरती आरोप केलेले आहे की त्यांनी तथ्यहीन त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करायला लावले, त्यांच्यावर FIR करायला लावली. त्यानंतर ते पूर्ण ज्युडिशरीवर, या देशाच्या ज्युडिशरी सिस्टीमवरती आरोप करतात आहे, कारण 12 महिने ते जेलमध्ये होते. जेलमध्ये असण्याच्या आधी, जेलमध्ये जाण्याच्या आधी त्यांनी अनेक कोर्टांकडे, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये अँटिसिपेटरी बेलसाठी ॲप्लिकेशन केली, त्यांना अँटिसिपेटरी बेल भेटली नाही, कारण त्या सगळ्या आरोपांमध्ये तथ्य होतं. आणि त्यानंतर 12 महिने जेलमध्ये असताना त्यांनी अनेकदा district court, session court, high court आणि सुप्रीम कोर्टात त्यांनी बेल ॲप्लिकेशन केली, ते बेल ॲप्लिकेशन रिजेक्ट केली, कारण त्या आरोपांमध्ये तथ्य होते, त्या सगळ्या याच्या चार्जशीटमध्ये तथ्य होते. पण शेवटी त्यांच्या वकिलांनी त्यांच्या मेडिकल ग्राउंड्सवरती, त्यांची तब्येत खराब आहे, त्यांचं वय 73 वर्षाचं आहे, त्यांना शोल्डर डिसलोकेट झालेला आहे, त्यांना निमोनिया आहे, त्यांना हाय BP आहे, त्यांना शुगर आहे, या सगळ्याचं त्यात मेन्शन करून त्या मेडिकल ग्राउंड्सवर त्यांना बेल मिळालेली आहे. ते काही ऑन मेरिट्स बेल मिळाली नाही आहे की त्या केसमध्ये काही मेरिट्स आहे म्हणून बेल मिळालं नाही आहे.
कुठंतरी प्रेशर आणण्याचा प्रयत्न ते या माध्यमातून करताना दिसतंय असं वाटतं तुम्हाला?
हा, निश्चितच ते मला असं वाटतं की त्या जी त्यांचा तपास करताय, तपास यंत्रणेवरती प्रेशर आणण्याचा आणि ही जी आपले ज्युडिशरीवर प्रेशर आणण्याचा ते प्रयत्न करतात.
येत्या काळामध्ये पुन्हा एकदा पत्रकार परिषद होऊ शकते, त्यानंतर तुमच्याकडनं काउंटर कशा प्रकारे होणार?
बघा, असं आहे, त्यांनी पत्रकार परिषद घेतली, अनिल देशमुखांनी पत्रकार परिषद घेतली, त्यानंतर सलील देशमुखांनी पत्रकार परिषद घेतली, त्यानंतर तुरंत मला जे चॅनलवाले भेटले, आता मी मुंबईला आहे, जे चॅनलवाले भेटले त्यांना मी ABVPला माझा चांगला मोठा इंटरव्ह्यू दिलेला आहे आणि अनिल देशमुखांचे आणि सलील देशमुखांचे सगळे आरोप खोडून काढलेले आहे. माझ्याकडे दोन्ही त्यांचे बेल जे ज्या बेलच्या ऑर्डरचे दोन्ही जे आहेत, PMLAच्या केसमध्ये आणि CBIच्या केसमध्ये जे त्यांना बेल मिळाली आहे, ते दोन्ही ऑर्डर आहेत. दोन्ही ऑर्डर मी दाखवले, त्यात काय काय तथ्य आहेत. ते जे म्हणून राहिले सलील देशमुख की आम्हाला मेडिकल ग्राउंड्सवर नाही भेटलं आहे, ते या याच्यात तर या केसमध्ये तर बरोबर सगळे मेडिकल ग्राउंड्सचेच त्यांचे सगळे डॉक्युमेंट्स आहेत की सगळे मेडिकल ग्राउंड्स आहेत. याच ऑर्डरमध्ये सांगितलं आहे की इन्क्वायरी ऑर्डर जी झाली होती ती डिव्हिजन बेंचनी केलं होतं. त्यानंतर सांगितलं की FIR जे रजिस्टर्ड केलं ते डिव्हिजन बेंचच्या आदेशाने केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी मेडिकल ग्राउंड्सच्या संदर्भात जे जे हे बघा, त्यांनी सांगितलं की 73 वर्षाचं त्यांचं वय आहे, suffering from multiple ailments which is a factor which deserves to be taken into consideration, या सगळ्या प्रकारच्या ऑर्डर केलेल्या आहे. हे बघा, हे एवढं मोठं ऑर्डर हायकोर्टाचं आहे. हायकोर्टाच्या ऑर्डरमध्ये त्यांनी सगळं सांगितलेलं आहे की आम्हाला काय काय बिमाऱ्या आहे, सगळं. हे बघा, irritable bowel with acid hypertension आहे, असं अनेक क्रॉनिक डिसीजेस सांगितलं आहे, पल्मनरी डिसीजेस सांगितलं आहे. Patient is suffering from frequent episode of loose motion, severe headache, chest pain, high blood pressure, म्हणजे अनेक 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 बिमाऱ्या त्यांनी सांगितले. त्यांनी क्रॉनिक अलाइनमेंटचं सांगितलं आहे. तर आणि कोर्टाने हे जे बेल दिलं ना, ह्याच्यात हे बघा ऑर्डरमध्ये, हे ऑर्डरच्या ह्याच्यातच मी तुम्हाला सांगतो, ऑर्डरच्या as per the provision empowered the court to exercise the discretion in favor of an accused who is otherwise sick or infirm. The court has considered the material on records and finds in the totality of the circumstances a case for exercise of the discretion under the proviso as well. म्हणजे या प्रोव्हिजन जे डिस्क्रिशनल अधिकार आहे कोर्टाचे की ज्यात ते बेल ॲप्लिकेशन here करू शकतात एखाद्या आरोपीचे ऑन मेडिकल ग्राउंड्स, की ते सिक आहे किंवा इन्फर्म आहे, हे स्पेसिफिक लिहिलेलं आहे. आणि अनेक अनेक गोष्टी आहेत त्यात की म्हणजे ते ऑन मेरिट झालं असं नाही आहे, ते मेडिकल ग्राउंड्सवर झालेले आहेत. तर निश्चितच मेडिकल ग्राउंड्स आम्ही याची चौकशी मागणार आहे किंवा कोर्टाने याच्यात चौकशी केली पाहिजे की मेडिकल ग्राउंड्सवरती ते जर बेलवर आहे तर ते इतक्या लोकसभेमध्ये इतक्या जागेवर प्रचारसभा कशा घेतल्या त्यांनी, इतक्या जागेवर ते इंटरव्ह्यू देऊन राहिले, इतक्या जागेवर प्रेस कॉन्फरन्स घेऊन राहिले, तर त्यांची तब्येत ठीक आहे, तर वापस त्यांची रवानगी जेलमध्ये झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
धन्यवाद.
केल्याबद्दल. तर हे होते परिणय फुके, ज्यांच्याकडनं आरोप जे आहेत सगळे ते खोडून काढण्यात आले आहेत. सोबतच एकूण जे त्यांची बेल आहे त्याच्यावर देखील आता प्रश्नचिन्ह जे आहे ते भाजपकडनं उपस्थित करण्यात येतात. सोबतच बात निकली है तो वो दूर तक जाएगी अशा प्रकारचं विधान देखील आपल्याला होताना दिसतंय. कॅमेरामॅन प्रणित जाधवसह अभिषेक मुठाळ, NDTV Marathi, Mumbai.